नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी एम सी महानगरपालिका या ठिकाणी अवा कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदाचा या ठिकाणी पेपर झाला होता. तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा सर्व प्रश्न विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहे आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, बृहन्मुंबईचे बघा एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किंवा बृहन्मुंबई म्हणजेच बी एम सीचं एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चा-, चारशे सदतीस चौरस किमी एवढं हे बृहन्मुंबई यांचं या ठिकाणी एकूण क्षेत्रफळ आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा पहा, एम एम आर डी एचं स्थापना वर्ष खालीलपैकी कोणतं आहे? एम एम आर डी एचं स्थापना वर्ष खालीलपैकी कोणतं वर्ष आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पंच्याहत्तर हे एम एम आर डी एचं या ठिकाणी स्थापना वर्ष आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा पहा, बॉम्बे मिल असोसिएशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा बॉम्बे मिल असोसिएशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल असोसिएशन यांच्या ठिकाणी स्थापनाही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा पहा, युनेस्कोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा युनेस्कोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पंचेचाळीस या वर्षी बघा युनेस्कोच्या ठिकाणी स्थापनाही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बोरवली या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा पहा, पूर्व घाटाचा विस्तार खालीलपैकी कोणत्या राज्यापर्यंत आहे? पूर्व घाटाचा विस्तार खालीलपैकी कोणत्या राज्यापर्यंत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, पूर्व घाटाचा विस्तार प्रामुख्याने बघा ओडिशा या राज्यापर्यंत आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा पहा, कॅनेनोर बघा कॅनेनोर हे बेटे पुढीलपैकी कोणत्या बेटाचे भाग आहेत? बघा कॅनेनोर हे बेटे बघा खालीलपैकी कोणत्या बेटाचे भाग आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कॅनेनोर बेटे बघा हे लक्षद्वीप या बेटाचे या ठिकाणी भाग आहेत. बघा प्रश्न क्रमांक आठवा पहा, चहाचे मळे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात? चहाचे मळे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेवर असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, चहाचे ब-, चहाचे मळे बघा प्रामुख्याने पर्वतीय मृदेवर या ठिकाणी चहाचे मळे प्रामुख्याने असतात. प्रश्न क्रमांक नववा पहा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भिलाई येथील बघा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भिलाई येथील बघा लोहपोलाद कारखाना हा छत्तीसगड या राज्यामधल्या ठिकाणी लोहपोलाद कारखाना आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक दहावा पहा. रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार आहे खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा, व्हिएतनाम यापैकी नाही. बघा या ठिकाणी पर्याय होते. बघा रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील व्हिएतनाम या देशामध्ये रे हा स्थलांतरित शेतीचा प्रकार या ठिकाणी प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गांधी आयर्विन करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा गांधी आयर्विन करार हा करार होता तर तो पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे एकतीस या वर्षी गांधी आयर्विन करार हा झालेला या ठिकाणी करार आहे. बघा प्रश्न क्रमांक बारावा पहा, इल्बर्ट बिल यांच्याशी संबंधित व्हाईसरॉय खालीलपैकी कोण होते? बघा इल्बर्ट बिल, बघा इल्बर्ट या ठिकाणी बघा एक बिल होतं, यांच्याशी संबंधित बघा व्हाईसरॉय खालीलपैकी कोण होते या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो इल्बर्ट बिल यांच्याशी संबंधित बघा व्हाईसरॉय म्हणजे लॉर्ड रिपन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक तेरावा पहा, परराष्ट्र धोरण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो? बघा परराष्ट्र धोरण हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा परराष्ट्र धोरण हा या ठिकाणी बघा केंद्र सूचीमध्ये तो येणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील परराष्ट्र धोरण हा विषय केंद्र सूचीमध्ये येणारा या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी विषय आहे. बघा या ठिकाणी मराठी व्याकरणाचे काही प्रश्न आहेत. बघा मराठी व्याकरणाचे प्रश्न कशा प्रकारचे विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा प्रश्न क्रमांक पहिला पहा, पद्म या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? बघा पद्म या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा पहिला कमळ, वायू आणि सोने, पद्म या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा पद्म म्हणजे कमळ या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा पहा, लंकेची पार्वती होणे या ठिकाणी बघा वाक्यप्रचार होता, योग्य अर्थ आपल्याला बघा लंकेची पार्वती होणे वाक्यप्रचार या ठिकाणी होता, योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा लंकेची पार्वती होणे. बघा एकही दागिना नसलेली स्त्री या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, प्रश्न क्रमांक तिसरा या ठिकाणी बघा सार्वनामिक विशेषण या ठिकाणी पर्याय आपल्या ठिकाणी बघा सार्वनामिक विशेषण खालील पर्यायापैकी या ठिकाणी आपल्याला ओळखायचे होते. बघा सार्वनामिक विशेषण यापैकी खालीलपैकी कोणता आहे?
बघा त्याची वही या ठिकाणी बघा सार्वनामिक विशेषण या ठिकाणी असेल या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, केशव कुमार बघा पुढीलपैकी कोणत्या कवीचा टोपण नाव आहे? केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? केशव कुमार. बघा प्रल्हाद केशव अत्रे या कवीचं बघा केशव कुमार या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना खालीलपैकी काय मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना सिंहावलोकन त्यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा या ठिकाणी काही इंग्लिशचे प्रश्न आहेत. बघा या ठिकाणी इंग्लिशचे प्रश्न या ठिकाणी पाहूयात. बघा या ठिकाणी प्रश्न काय विचारला होता, चूज the correct spelling. बघा या ठिकाणी बघा एक शब्द विचारला होता, या ठिकाणी आपल्याला करेक्ट स्पेलिंग या ठिकाणी आपल्याला बघा रिस्पॉन्स या ठिकाणी शब्द होता आणि करेक्ट स्पेलिंग या ठिकाणी आपल्याला ओळखायचं होतं. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील R E S P O N S E response या ठिकाणी करेक्ट स्पेलिंग या ठिकाणी असेल या ठिकाणी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा I dash a letter to the principal yesterday. बघा या ठिकाणी रिकामी जागा होती, तर या रिकामी जागेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? Write, forward, mailed, have signed. I dash a letter to principal yesterday. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील I mailed a letter to the principal. Option क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर होतं. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा अँटोनमस, बघा या ठिकाणी अफेक्शन, बघा या ठिकाणी अफेक्शन या ठिकाणी आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचारला होता अफेक्शन. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील सिम्प्लिसिटी या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, what is the meaning of soft soap. बघा या ठिकाणी बघा सॉफ्ट सोप या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी शब्द विचारला होता, योग्य मिनिंग या ठिकाणी आपल्याला बघा सॉफ्ट सोप या ठिकाणी मिनिंग आपल्याला ओळखायचं होतं सॉफ्ट सोप. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील आपल्या ठिकाणी योग्य उत्तर होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांनी पाठवले होते आणि तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.